आषाढ महिन्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या पुऱ्या बनवत असतो, कापण्या बनवत असतो, तळणाचे वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. आज आपण असेच आषाढ महिन्यामध्ये बनवता येतील असे वेगवेगळे प्रकार पाहणार आहोत. सगळ्यात आधी आपण बटाट्याची पुरी कशी बनवायची ते पाहूयात. त्यासाठी एका परातीमध्ये दोन कप गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये साधारण पाव कप एवढा बारीक रवा घातलेला आहे, चमचाभर जिरे घालायचे आहेत, चमचाभर ओवा घालायचा आहे, यासोबतच यामध्ये थोडे पांढरे तीळ घालायचे आहेत. आता यामध्ये आपण हळद घालूयात, साधारण पाव टीस्पून एवढी. लाल तिखट घालायचं आहे, तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला दोन उकडून घेतलेले बटाटे आहेत ते अशा पद्धतीने किसून घ्यायचे. मध्यम आकाराचे बटाटे घेतलेत, बटाटे व्यवस्थित उकडायचे आहेत आणि त्याला अशा पद्धतीने किसून घ्यायचे आहे. इथे दोन्ही बटाटे किसून घेतलेले आहेत मी या पिठामध्ये. आपण ज्या नेहमी पुऱ्या बनवतो त्यापेक्षा ह्या थोड्या वेगळ्या आहेत, खायला खूप टेस्टी लागतात, खमंग लागतात. या पुऱ्या तुम्ही आषाढ महिन्यामध्येच नाही तर कधी एरवी पुऱ्या बनवायच्या असतील किंवा मुलांना टिफिनला काहीतरी वेगळं द्यायचं असेल तर तेव्हासुद्धा बनवू शकता. आता हे दोनही बटाटे इथे मी किसून घेतलेले आहेत आणि हे आता मिक्स करून घेऊयात. आता हा जो बटाटा आहे आपण उकडून घातलेला त्यामध्ये याला आधी असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. यामध्ये पाणी जास्त लागत नाही कारण यामध्ये आपण उकडलेलं बटाटं घातलेलं आहे आणि पीठ आपल्याला घट्टसर असंच भिजवायचं आहे. पीठ जर पातळ केलं तर मग पुऱ्या खूप ऑइली होतील. पाहू शकता अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून घट्ट असा पिठाचा मी गोळा तयार करून घेतलेला आहे. आता यावर झाकण ठेवायचे आणि एक साधारण दहा मिनिटं याला तेल लावून घेऊयात. आणि आता यावर आपल्याला झाकण ठेवायचे आणि साधारण दहा मिनिटं तरी याला आपल्याला भिजायला ठेवायचे. दहा मिनिटं झालेली आहेत, पीठ आपलं भिजलं गेलेलं. यातले असे छोटे छोटे गोळे घ्यायचे आहेत आपल्याला, ज्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आणि याची आपल्याला आता पुरी लाटून घ्यायची. पीठ जर व्यवस्थित असेल, घट्ट असेल तर पुरी लाटायला आपल्याला पीठ लावायची गरज पडत नाही, त्यामुळे पीठ छान असं घट्टच भिजवायचं. अगदी थोडंसं याला मी तेल लावून घेतले आणि तुम्ही पाहू शकता मस्त आपली पुरी लाटली जाते. पुरी लाटताना छान एकसारखी लाटायची, कुठे जाड कुठे पातळ अशी करायची नाही. या पद्धतीने काही पुऱ्या मी इथे तयार करून घेते.
आता तेल गरम झालेलं आहे व्यवस्थित, यामध्ये ही पुरी सोडायची आणि याला आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. पुरीची एक बाजू व्यवस्थित तळून घ्यायची अगोदर आणि नंतर मग त्याला पलटून दुसऱ्या बाजूनेही तळून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थितच गरम असायला हवं. बघू शकता मस्त फुगलेली आहे पुरी, एकदम टम्म झालेली आहे. काढून घेऊयात आणि याच पद्धतीने राहिलेल्या पुऱ्या देखील आपण तयार करून घेऊयात. तर अतिशय चविष्ट लागणाऱ्या बटाट्याच्या पुऱ्या आपल्या तयार आहेत. आता यानंतर आपण bhoplyache gharge कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हेही सात आठ दिवस टिकतात एकदा बनवून ठेवले की, आणि बनवायलाही अतिशय सोपे आहेत. विशेष म्हणजे मुलांना टिफिन द्याय टिफिनला द्यायला सुद्धा एक छान ऑप्शन आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला त्यासाठी असा भोपळा घ्यायचा, त्याचे तुकडे करून घ्यायचे, काशीफळ भोपळा घ्यायचा, त्याची साल काढायची आणि असे तुकडे करून घ्यायचे. आता कुकर घेऊयात, त्यामध्ये या भोपळ्याच्या फोडी घालायच्या आहेत आणि सोबतच यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. आता गोडाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मिक्स करून घ्यायचं, यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आपल्याला, पाण्याचा वापर न करता ह्या पुऱ्या आपण बनवणार आहोत. आता हे व्यवस्थित फक्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, याचं झाकण लावायचं आहे आणि कमी फ्लेमवरती आपल्याला हे कुकर गॅसवरती ठेवून हे शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता आपल्या ज्या भोपळ्याच्या फोडी आहेत व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहेत, यामध्ये पाणी आपण अजिबात वापरलेलं नाही. शिजल्यानंतर असं याला मॅशरने मॅश करून घ्यायचं, व्यवस्थित मॅश व्हायला हवं. बघू शकता एकदम मस्त झालेलं आहे, व्यवस्थित शिजल्या गेल्या फोडी की छान हे बारीक होतं. आता हे गार झाल्यानंतर एका परातीमध्ये मी काढून घेतले, त्यामध्ये मीठ घालायचं. कुठलाही गोडाचा जरी पदार्थ असला तरी थोडंसं जर मीठ घातलं तर चव छान लागते. मीठ घालून मिसळून घेतलेले. आता यामध्ये इथे मी थोडंसं तांदळाचं पीठ घालते आणि मिक्स करून घेते. आता तांदळाचं पीठ जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही यामध्ये थोडंसं बेसन देखील वापरू शकता. तांदळाचं पीठ घालून व्यवस्थित मिसळून घेतले आणि आता यामध्ये बसेल तेवढं आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. एकदा जास्त न घालता थोडं थोडं मिक्स करायचं यामध्ये आणि पाण्याचा अजिबात वापर न करता अशा पद्धतीने आपल्याला पिठाचा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता पीठ चांगलं भिजवून झालेलं आहे, व्यवस्थित त्याला मऊ देखील केलेलं आहे, व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता वेळ असेल तर हे तुम्ही रेस्ट व्हायला ठेवू शकता, वेळ नसेल तर लगेच याच्या पुऱ्या करायला घेऊ शकता. आता छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि याच्या आपल्याला अशा पद्धतीने आता पुरी लाटून घ्यायची. पुरी लाटताना पिठाचा वापर अजिबात केलेला नाही.
शक्यतो कुठल्याच पुऱ्या लाटताना पीठ वापरायचं नाही, कारण तळताना मग ते सगळं पीठ तेलामध्ये जातं आणि तेल पटकन जळतं, त्यामुळे शक्यतो पिठाचा वापर करायचा नाही. आणि अशा पद्धतीने पाहू शकता छान एकसारखी अशी आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. पीठ व्यवस्थित झालं की पुऱ्या मस्त लाटल्या जातात, व्यवस्थित त्या लाटता येतात. अशा पद्धतीने ते काही पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल असं गरम झालं व्यवस्थित की आपण याला तळून घेऊयात. मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवायचं तेल. खूप अगदी दूर निघेल एवढंही गरम करायचं नाही, नाहीतर पुरी पटकन लाल होते, काळी होते. आणि जेव्हा आपण गूळ घातलेला कुठलाही पदार्थ तळतो तर खूप कडकडीत गरम तेलामध्ये सोडायचा नाही. अशा पद्धतीने ह्या पुऱ्या इथे मी तळून घेतलेल्या आहेत, पाहू शकता एकदम मस्त झालेल्या आहेत. खायला खूप टेस्टी लागतात, मऊ लुसलुशीत राहतात. आणि गार झाल्यानंतर डब्यात जर तुम्ही ह्या भरून ठेवल्या तर सात आठ दिवस व्यवस्थित राहतात, खराब होत नाहीत. आता आषाढ महिन्यामध्ये आणखी एक पदार्थ आवर्जून बनवला जातो, तो म्हणजे कापण्या. तर कापण्या काही जण बाजरीच्या बनवतात, काही जण गव्हाच्या बनवतात. तर इथे आपण आधी गव्हाच्या पिठाच्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. दोन्ही खूप टेस्टी लागतात. शक्यतो बाजरीच्या जास्त कोणी बनवत नाही, पण बाजरीच्या कापण्या देखील खूप मस्त लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, त्याची रेसिपी मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता इथे एका पातेल्यामध्ये मी एक कप गूळ घेतलेला आहे, त्यामध्ये एक वाटी गूळ घेतला आहे, त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून हा गूळ फक्त आपल्याला विरघळवून घ्यायचा, याला पाक वगैरे याचा करायचा नाही. गूळ असा पूर्णपणे विरघळला की गॅस बंद करायचा आणि हे आपल्याला गार होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. आता तोपर्यंत आपण एका परातीमध्ये दोन वाट्या एवढं गव्हाचं पीठ घेतोय. त्यामध्ये आपल्याला थोडंसं बेसन पीठ घालायचं, साधारण दोन चमचे किंवा पाव कप एवढं, पाव वाटी एवढं. थोडंसं मीठ घालूयात आणि मिक्स करून घेऊयात. आधी सांगितल्याप्रमाणे गोडाचा जरी पदार्थ असला तर त्यात थोडंसं मीठ घालायचं, चव खूप जास्त छान लागते. हे व्यवस्थित मिसळून झालंय. आता यामध्ये मी थोडी वेलची पावडर घालते. वेलची पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे. यामध्ये बडीसोप आणि सुंठही खूप छान लागते, तुम्ही आवडीनुसार वापर करू शकता. आणि यामध्ये आपल्याला दोन चमचे तूप चांगलं गरम करून घ्यायचे आणि ते घालून या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. यामुळे ज्या कापण्या आहेत त्याला छान खुसखुशीतपणा येतो. हाताने असं व्यवस्थित चोळून घ्यायचे. हे व्यवस्थित मिक्स झालेले तूप पिठामध्ये. आता आपण जो गूळ विरघळवून घेतलेला आहे व्यवस्थित गार झाल्यानंतर हे आपल्याला सिरप यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळंच घातलेलं आहे मी या पिठामध्ये.
आता अगोदर आपण एवढंच मिक्स करून घेऊयात आणि नंतर जर हे पातळ वाटलं तर यामध्ये थोडंसं आपण गव्हाचं पीठ मिक्स करू शकतो. आता हे थोडंसं पातळ वाटते, मी इथे पुन्हा थोडंसं गव्हाचं पीठ घालून हे मिक्स करून घेणार आहे. पुन्हा मी दोन तीन चमचे पीठ यामध्ये घातलेलं आहे आणि आता हे पीठ आपलं व्यवस्थित झालेलं आहे. आता हे व्यवस्थित असा छान याचा गोळा तयार झालेला आहे. तर वेळ असेल तर पाच दहा मिनिटे रेस्ट व्हायला ठेवायचं किंवा लगेच याच्या कापण्या पण बनवायला घ्यायच्या. आता एक पातळ अशी पोळी लाटून घेऊयात. पीठ पाहू शकता मस्त झालेलं आहे. आवडत असेल तर वरून अशी खसखस लावायची आणि खसखस सगळ्यात शेवटी न लावता हे सुरुवातीलाच लावायची, म्हणजे त्याला व्यवस्थित बसते. नाहीतर खूप शेवटी जर तुम्ही खसखस याला लावली तर मग बऱ्याचदा असं होतं ती तळताना सगळी निघून जाते. त्यामुळे शक्यतो जर खसखस वापरणार असाल तर अशी अगोदरच लावून घ्या. अशा पद्धतीने आता हे लाटून झालेले आपण कट करून घेऊयात. आता आपल्या कापण्या तयार आहेत, याला आपण तळून घेणार आहोत. तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तेल मध्यम गरम करायचे आपल्याला. आणि मग यामध्ये जसे आपण शंकरपाळे तळतो त्या पद्धतीने या कापण्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आणि या पद्धतीने याला आपल्याला तळून घ्यायचे. व्यवस्थित तळायच्या, छान त्याला खुसखुशीतपणा खुटखुटीतपणा येईपर्यंत. गार झाल्यावर मस्त लागतात. सुरुवातीला जरी नरम वाटला या तळल्यानंतर गरम असताना, तरी पण जेव्हा या पूर्णपणे गार होतील तेव्हा खूप छान लागतात, खुसखुशीत लागतात आणि त्याला एक छान खमंगपणाही येतो. आता हे मी तळून घेतलेलं आहे, पाहू शकता कापण्या. याच पद्धतीने राहिलेल्याही तळून घेणार. इथे आपल्या गव्हाच्या कापण्या तयार आहेत. आता यानंतर आपण मसाला पुरी कशी बनवायची किंवा ज्या तिखट पुऱ्या आहेत त्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. आता आषाढ महिन्यामध्ये एकदा तरी या पद्धतीच्या पुऱ्या बनवल्याच जातात प्रत्येकाच्या घरी. यासोबतच राळ्याच्या पुऱ्या देखील बनवतात. तुम्हाला जर त्याची रेसिपी हवी असेल तर कमेंट करून सांगा, त्याही खूप मस्त होतात आणि विशेष म्हणजे तीन चार दिवस टिकतात देखील. आता इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे मी, गव्हाचं आणि बेसन पीठ तीनही पीठं घेतलेले आहेत. त्यामध्ये मीठ घातलेले, हळद घातली, मिरची पावडर घातली. ते जे पिठाचं प्रमाण आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, लिस्ट देते. यासोबतच यामध्ये थोडे जिरेपूड घालायचे आहे किंवा अख्खे जिरे घालायचे, ओवा आणि पांढरे तीळ घालून हे मिक्स करून घ्यायचे आहे. आणि यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची.
या पुऱ्यामध्ये कोथिंबीर भरपूर घालायची, छान लागतात. जर कोथिंबीर नसेल तर तुम्ही यामध्ये पालक घालू शकता, मेथीची भाजी वापरू शकता, वेगवेगळ्या भाज्या घालून तुम्ही या पुऱ्या बनवू शकता, मस्त लागतात. फक्त यामध्ये ज्वारीचं पीठ घालायचं, त्यामुळे पुऱ्याला टेस्ट तर छान येतेच, पण त्या तेलकटही होत नाहीत आणि खूप खमंग अशा होतात. आता इथे पाहू शकता पीठ छान घट्ट असं मी भिजवून घेतलंय. लसूण घालायला मी विसरले होते, ठेचलेला लसूण सुरुवातीलाच घालायचा पण विसरले होते, तर वरून ठेचून घेतलेला लसूण घालून याला मी पुन्हा मिक्स करून घेतले. लसूण घातल्यामुळे या पुऱ्या आणखी जास्त खमंग होतात. आता हे पीठ पाहू शकता मस्त घट्ट असं भिजवून झालेलं आहे, खूप पातळ करायचं नाही. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि याचे छोटे छोटे गोळे करून आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्यात. पुऱ्या लाटताना चांगल्या एकसारख्या लाटायच्यात आपल्याला, कुठे जाड किंवा कुठे पातळ न करता, म्हणजे पुरी चांगली फुगते. तर बघू शकता मस्त आपली पुरी इथे लाटून झालेली. छान याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या आपल्याला तळ करून घ्यायच्यात आणि नंतर याला आपल्याला तळून घ्यायचे. तेल मी आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. पुरी अशी व्यवस्थित तळून घ्यायची आपल्याला आणि याच पद्धतीने राहिलेल्या सगळ्या पुऱ्या मी तळून घेणार आहे. खूप टेस्टी लागतात. जर तुम्हाला कुठे प्रवासामध्ये काही न्यायचं असेल, थोडंसं तिखट खमंग असं हवं असेल तर ह्या पुऱ्या खूप छान ऑप्शन आहे. तीन चार दिवस टिकतात देखील आणि खायलाही खूप मस्त लागतात. म्हणजे यासोबत दही जरी नसलं तर तुम्ही नुसत्याही खाऊ शकता किंवा लोणच्यासोबत सुद्धा ह्या मस्त लागतात. आता इथे या तिखट पुऱ्यासुद्धा आपल्या मसाला पुऱ्यासुद्धा करून झालेल्या आहेत, तयार झालेल्या आहेत. आता यानंतर आपण बाजरीच्या पिठाच्या कापण्या कशा बनवायच्या ते बघूयात. बाजरीच्या पिठाच्या कापण्या बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला एका पातेल्यामध्ये एक वाटी एवढा गूळ घ्यायचा आहे. त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचे आणि हा जो गूळ आहे तो आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. याचा पाक करायचा नाही, फक्त याला विरघळवून घ्यायचे. अशा पद्धतीने सतत हलवत आपल्याला गॅसवरती गूळ असा विरघळेपर्यंत त्याला गरम करून घ्यायचा. गूळ एकदा विरघळला की गॅस बंद करून हे गार व्हायला ठेवायचे. आता परातीमध्ये आपल्याला दोन वाटे एवढं बाजरीचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये साधारण अर्धी वाटी एवढं गव्हाचं पीठ घालायचं. त्यामुळे याला बाइंडिंग चांगले येतं. फक्त जर बाजरीचंच पीठ घेतलं तर बाइंडिंग येत नाही. यासोबत मीठ घालायचं आपल्याला थोडंसं चवीपुरतं. यामध्ये मी थोडी सुंठ पावडर घालते, थोडी बडीशोपची पावडर घालते. बाजरीच्या पिठामध्ये बडीशोप आणि सुंठ खूप छान लागतं, त्यामुळे अजिबात स्किप करू नका. आता हे मिक्स झालं की यामध्ये आपण गरम करून घेतलेलं तूप घातलेलं आहे. यामुळे या ज्या कापण्या आहेत छान खुसखुशीत होतात. जसं पण गव्हाच्या पिठाच्या कापण्यामध्ये तूप घातलं होतं तसंच याच्यामध्ये सुद्धा तूप घालायचे आणि पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचे.
ते पिठाला असं छान चोळून झालेलं आहे. आता आपण जो गूळ विरघळवून घेतलेला आहे ते पूर्णपणे गार झालेलं आहे, ते यामध्ये घालायचे आणि याला मिक्स करून घ्यायचे. आता आधी सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला एवढंच पीठ घ्यायचं, हे सिरप घालायचे आणि मिक्स करायचे. नंतर जर तुम्हाला वाटलं की हे पातळ होते तर थोडंसं तुम्ही यामध्ये बाजरीचं पीठ घालू शकता किंवा गव्हाचं पीठ ॲड केलं तरी पण चालेल. आता हे अशा पद्धतीने पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. याचा घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. आता याच्या आपण पुऱ्या तयार याच्या आपण कापण्या तयार करून घेणार आहोत. त्याला थोडंसं तेल किंवा तूप लावायचे आणि यातला एक गोळा घ्यायचा आहे आणि याची आपण पोळी लाटून घेऊयात. थोडंसं मी पीठ लावते हे लाटताना. पीठ जर थोडंसं पातळ झालं असेल तर आपल्याला मग पीठ लावावं लागतं, त्यामुळे शक्य तेवढं पीठ घट्टच भिजवा, पातळ होऊ देऊ नका. अशा पद्धतीने हे व्यवस्थित मी लाटून घेतलेलं आहे. वरतून थोडी खसखस किंवा तीळ लावून घ्यायचे. तीळ तीळ आणि खसखससुद्धा शक्यतो आधीच लावा, कारण शेवटी जर अशा पद्धतीने जर लावले तर बऱ्याचदा ते तळताना सगळेच निघून जातात, त्यामुळे शक्यतो सुरुवातीलाच लावायचे. आणि याला आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. तर दोन्ही कापण्या खायला खूप मस्त लागतात. यातल्या तुम्हाला कुठल्या आवडतात किंवा तुम्ही कोणत्या प्रकारच्या कापण्या बनवता, गव्हाच्या की बाजरीच्या, हे कमेंट करून नक्की सांगा. आता या कापण्या तयार आहेत, तेलही व्यवस्थित गरम झालेलं आहे. आपण या कापण्या आता तळून घेणार आहोत. तेल चांगलं गरम झालेलं आहे, पण खूप अगदी दूर निघेल एवढंही गरम नाही करायचं. आणि यामध्ये आपल्याला या कापण्या सोडून व्यवस्थित याला तळून घ्यायचं आहे. कापण्यासुद्धा खूप जास्त एकदाच तेलामध्ये घालायच्या नाहीत, तर तेलाचं टेम्परेचर अचानक कमी होतं आणि मग या कापण्या खूप तेलकट होतात. त्यामुळे अशा पद्धतीने थोड्या थोड्याच कापण्या आपल्याला तेलात सोडायच्यात आणि या पद्धतीने छान याला तळून घ्यायचं आहे. आणि यामध्ये गूळ असल्यामुळे खूप मोठ्या फ्लेमवरही या तळायच्या नाहीत. ते व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत कापण्या, मस्त झालेल्या आहेत. गार झाल्यानंतर या खूप छान होतात, खुसखुशीत होतात आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.